आज सकाळी 7:30ला आपल्या सर्व Panvel शहरामधील एकूण 570 मतदान केंद्रावर सुरळीतपणे आणि शांततेच्या वातावरणात मतदान सुरू झालेलं आहे आणि सर्वच जवळपास मतदान केंद्रावर आपल्याला दिसत असेल की मतदारांच्या रांगा त्या ठिकाणी लागलेल्या आहेत. त्यामुळं या निवडणुकीसाठी मतदानासाठी नागरिकांचा उत्स्फूर्त त्या ठिकाणी प्रतिसाद त्या ठिकाणी दिसून येत आहे. आणि मी सर्व नागरिकांना या निमित्ताने आवाहन करतो की लवकरात लवकर त्यांनी सकाळी जाऊन आपलं मतदानाचा हक्क त्या ठिकाणी बजवावा, जेणेकरून दुपारनंतर त्या ठिकाणी उन्हाचा त्रास होणार नाही, त्यानंतर गर्दीचा त्रास होणार नाही आणि संध्याकाळी 5:30ला मतदान ज्यावेळेस संपेल त्याच्या आधीच आपलं सर्व मतदानाची प्रक्रिया आपण पूर्ण करावी, असं मी सर्व नागरिकांना आणि सर्व मतदारांना या ठिकाणी आवाहन करत आहे. आणि आमचे सेल्फी कॉम्पिटिशन आहे त्याला देखील चांगला प्रतिसाद मिळतो आहे. सर्व फोटोज आता यायला सेल्फीचे सुरू झालेले आहे आणि नागरिकांनी त्याला देखील चांगला प्रतिसाद दिलेला आहे.